यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा 1 मार्चपासून सुरू होत आहे. आता तुमचे हॉल तिकीट नेमके कधीपासून मिळणार आहे या संदर्भातली एक अपडेट किंवा या संदर्भातली महत्त्वाची माहिती आज तुम्हाला देणार आहे. याच मुद्द्यावरती आपण चर्चा करू की हॉल तिकीट जे आहे ते आपल्याला कधीपासून मिळेल. ओके, पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या आजच्या या चर्चेमध्ये. आणखी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की बघा, आपला एक ॲप आपण सुरू केलेला आहे, Creative Math Marathi app. हा ॲप जर तुम्ही अजूनपर्यंत डाउनलोड नसेल केला तर तो ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरवरती जा आणि Creative Math Marathi हा आपला ॲप डाउनलोड करून घ्या. आतापर्यंत जवळपास 800पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी हा आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करून घेतलेला आहे. तर तुम्ही जर नसेल डाउनलोड केला तर ॲप डाउनलोड करा. ॲपवरती फ्री कंटेंटसुद्धा आहे आणि पेड कंटेंट, दोन्ही प्रकारचे कंटेंट आहे. तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा काही व्हिडिओ बघायला भेटतील आणि पेडसुद्धा. आणि आज संध्याकाळी 8 वाजता, रात्री 8 वाजता, सोमवार, मंगळवार, बुधवार अशा 3 वारी किंवा गुरुवारी पण कधीकधी मी ऑनलाईन येत असतो. लाईव्ह लेक्चर असतो आपला त्या ॲपवरती. ठीक आहे, तर आता आपण जाऊयात पुढे. आजचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बोर्डाची परीक्षा 2024ची 1 तारखेला सुरू होणार, पण हॉल तिकीट कधी मिळणार आहे त्या संदर्भातली एक बातमी आहे मित्रांनो. तर ती बातमी आता आपण बघूया. त्यासाठी आपण थोडंसं स्क्रीन शेअर करतो तुम्हाला, डिस्प्ले. ओके, हां, तर या ठिकाणी बघा, आता ही बातमी तुम्हाला वाचून दाखवतो नेमकी काय आहे. बघा, इथं तुम्हाला ही बातमी दिसेल, SSC exam महत्त्वाची बातमी, या तारखेपासून दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळणार हॉल तिकीट. ओके, बघा या ठिकाणी दिले बातमी जी आहे ती झी 24 तासला आहे. आता हे हॉल तिकीट नेमकं कधीपासून मिळणार ते आपण बघूयात. या बातमीमध्ये दिलं की बाबा महाराष्ट्र राज्य मंडळातर्फे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच दहावीची बोर्डाची परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च दरम्यान होणार आहे. याच परीक्षेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपल्या समोर आहे आता. बरं का, आता ही माहिती कुठली, खाली येऊयात थोडंसं. बघा, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. परीक्षा अधिक तोंडावर आलेली असतानाच आता हॉल तिकीट कधी मिळणार याची घोषणा करण्यात आली आहे. राज्य मंडळातर्फे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावीची बोर्डाची परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च दरम्यान होणार आहे. या परीक्षेसाठी हॉल तिकीट कधी मिळणार याची घोषणा बोर्डाने केली आहे. ऑनलाईन माध्यमातून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे हॉल तिकीट जे आहे ते आता ऑनलाईन पद्धतीने आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. आता कुठून कसं डाउनलोड करायचं ही एक गोष्ट आहे, पण हे जे आहे बघा कधीपासून आणि कुठून डाउनलोड करता येईल हॉल तिकीट, हे महत्त्वाचा मुद्दा आहे हा. इथं काय दिलं बघा, दहावीची प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा तोंडी प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 10 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. तुमची जी अंतर्गत मूल्यमापनाची परीक्षा जी आहे ती 10 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. ओके, त्याच पार्श्वभूमीवर या परीक्षांसाठीही हॉल तिकीट महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे तुमच्या शाळेमध्ये होणारी तोंडी परीक्षा, त्याचबरोबर अंतर्गत मूल्यमापनाची परीक्षा यासाठी हॉल तिकीट खूप महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 पासून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. तुम्हाला 31 जानेवारीपासून हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. ओके, सर्व माध्यमिक शाळांच्या मार्च 2024च्या परीक्षेची प्रवेशपत्रे म्हणजे हॉल तिकीटं ऑनलाईन डाउनलोड करता येतील. बोर्डाच्या या वेबसाईटवरती, इथे एक वेबसाईट दिली, या वेबसाईटवरती या संकेतस्थळावरती स्कूल लॉग इनमध्ये हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे हे डाउनलोड हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नाही डाउनलोड करता येणार, शाळेमध्ये स्कूल लॉगिनमध्ये जाऊन शाळा लॉगिन करेन आपल्या अकाउंटवर आणि तिथून शाळा या सगळे डाउनलोड करतील आणि तुम्हाला देतील. ओके, आता या संदर्भात आणखी खूप इम्पॉर्टंट काही पुढच्या बातम्या आहेत त्या समजून घ्या. इम्पॉर्टंट महत्त्वाचे मुद्दे आहेत परीक्षेच्या संदर्भात, ते काय आहेत बघा. इथे एक मला महत्त्वाचा इम्पॉर्टंट मुद्दा वाटला. परीक्षा कधी होणार हे माहिती आहे तुम्हाला, 21 फेब्रुवारीला 12वीची, 1 मार्चला 10वीची. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, प्रॅक्टिकल परीक्षा कधी होणार, 10 फेब्रुवारीला 10वीची सुरू होईल. आणि 10 मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे. यावर्षी परीक्षेसाठी तुम्हाला 10 मिनिटं जास्त मिळणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, ही माहिती समजून घ्या. हे 10 मिनिटं कधी कसे मिळणार बघा. हे 10 मिनिटं कसे मिळणार आहेत? 10 मिनिटं जे आहेत तुम्हाला पेपर झाला तुमचा, समजा तुमचा पेपर 11 ते 2 आहे, मग 11 ते 2 नसणार पेपर, आता तुमचा पेपरचा टाईम 11 ते 2 वाजून 10 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्हाला 10 मिनिटं नंतर एक्स्ट्रा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अर्धा तास आधी पोहोचा. तुम्हाला पेपरला अर्धा तास आधी पोहोचायचं आहे. बघा, परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्धा तास आधीच परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं लागेल अशा सूचना बोर्डानं दिल्या आहेत. विद्यार्थ्यांची संपूर्ण तपासणी करूनच त्याला परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे वेळेच्या आधी विद्यार्थ्यांनी केंद्रावर पोहोचावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टींसोबत सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, ही तर इम्पॉर्टंट माहिती होती, हॉल तिकीट कधीपासून मिळणार तुम्हाला हे आता कळालं आहे. पण आणखी इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, एक खुशखबर आहे तुमच्यासाठी. आपलं एक ॲप नवीन लॉन्च झालं आहे, त्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi हे ॲप डाउनलोड करा. त्यावरती तुम्हाला काही फ्रीमध्ये व्हिडिओ पण बघता येईल आणि त्याचबरोबर एक कोर्स बनवलेला आहे तुमच्यासाठी स्पेशल, दहावी गणित भाग 1 आणि 2ची बोर्डाची जी परीक्षा आहे त्याच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नांची तयारी, फक्त इम्पॉर्टंट प्रश्नांवरच, IMP प्रश्नांवरच आपण एक कोर्स बनवलेला आहे गणित भाग 1 आणि 2चा. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जा आणि प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही तो ॲप जो आहे आपला Creative Math Marathi download करा, किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ॲपची लिंक दिली, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही आपला जो ॲप आहे तो डाउनलोड करू शकताय, किंवा तुम्ही आपल्या याच्यावरती आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊनसुद्धा ॲप डाउनलोड करू शकताय. तर ही महत्त्वाची काही माहिती होती. आणखी काही 2-3 महत्त्वाचे मुद्दे बघा लक्षात घ्या मित्रांनो. परीक्षा जी आहे ती आता आपली एका महिन्यावरती आलेली आहे, एक महिना फक्त परीक्षेला बाकी आहे. तर मला असं वाटतं की त्या एका महिन्यामध्ये आपल्याला दमदार तयारी करणं गरजेचं आहे. आता आपल्यासाठी एक न एक मिनिट खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक मिनिटाचा आपल्याला खूप चांगला वापर करायचा आहे. आता वेळ वाया घालवायचा नाही. मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती किंवा इतर इंस्टाग्राम वगैरे इतर जे काही आपण सोशल मीडिया आपले अकाउंट आहेत ते थोडेसे आता थांबवा. अभ्यासासाठीच यूट्यूबचा वापर करा. इतर व्हिडिओ यूट्यूबवरती आता सध्या बघू नका, कारण वेळ खूप महत्त्वाचा आहे. या एका महिन्यामध्ये जरी तुम्ही चांगला अभ्यास केला तरी तुम्ही खूप चांगल्या मार्कांनी पास व्हाल. एक महिन्यामध्ये जरी तुम्ही चांगला अभ्यास केला तरी या एका महिन्याच्या अभ्यासाच्या जोरावरती तुम्ही फर्स्ट क्लासमध्ये किंवा चांगले जास्तीत जास्त टक्के पाडू शकताय. फक्त आता आपल्याला तेवढी मेहनत घेणं गरजेचं आहे. आपण काय होतं की बऱ्याचदा मेहनत घेत नाही. आत्ताचा जो वेळ आहे त्या वेळामध्ये एक प्लॅनिंग करा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करा. भाषा विषय असेल, गणित विषय असेल, विज्ञान विषय असेल, या सगळ्या विषयांचा जास्तीत जास्त सराव आता आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या काळामध्ये. ओके, तर ती प्रॅक्टिस आता करायला करा आणि आता थोडंसं कामाला लागा मित्रांनो, कारण 10 फेब्रुवारीपासून तुमची प्रॅक्टिकल परीक्षा सुरू होणार आहे. आणि प्रॅक्टिकल परीक्षेच्या संदर्भात सुद्धा खूप इम्पॉर्टंट गोष्ट, प्रॅक्टिकल परीक्षेच्या अनुषंगाने प्रॅक्टिकलचे 20 मार्क आपल्या हातातले आहेत, सगळ्या विषयांचे 20-20 मार्क हातातले आहेत. तिथं तुम्हाला 20 पैकी 20 मार्क मिळाले पाहिजे, ते 20% खूप गरजेचे आहेत. त्यामुळे शाळेमध्ये जे तुम्हाला प्रॅक्टिकलच्या वह्या दिल्या जातील, शाळेमधून जे तुम्हाला गृहपाठ दिले जातील, ते सगळे गृहपाठ, सगळ्या प्रॅक्टिकलच्या वह्या वेळेवरती पूर्ण करा मित्रांनो. त्या जास्त लेट करू नका, तिथं 1-2 मार्क अजिबात घालू नका, कारण आपल्यासाठी प्रत्येक मार्क महत्त्वाचे आहे. त्यामुळे ते एक एक मार्कसुद्धा इम्पॉर्टंट आहे. तिथं आपल्याला 20 पैकी 20 मार्क कसे मिळतील याकडं आपण सगळ्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं. सगळ्यात पहिली गोष्ट, हॉल तिकीट तुम्हाला 31 जानेवारीपासून म्हणजे उद्यापासून मिळणार आहे, तुमच्या शाळेमध्ये मिळतील. आता शाळा कधी द्यायचं म्हणजे उद्यापासून ते वेबसाईटवरती अपडेट होईल, मग शाळा तुम्हाला ते हॉल तिकीट कधी देणार हे शाळा ठरवेल. ओके, परंतु उद्यापासून बोर्डाच्या वेबसाईटवरती शाळांना ते तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करता येईल. ओके, त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली आपण, अर्धा तास अगोदर बोर्डाच्या परीक्षेला जायचं आहे पेपरला केंद्रावरती. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला 10 मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहे बोर्ड परीक्षेसाठी. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, आठवण करून देतो, आपलं ॲप आहे Creative Maths Marathi play स्टोअरला, तर प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपलं Creative Maths Marathi app download करा. त्या ॲपवरती तुम्हाला गणिताच्या आणि इतर विषयांचे आपण हळूहळू व्हिडिओ अपडेट करू, पण गणिताचा अभ्यास तुम्हाला करता येईल Creative Maths Marathi या ॲपवरती. त्याची लिंक पण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि प्ले स्टोअरवरती जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकताय. बाय मित्रांनो.